कालचं लिहिलं का सगळा अभ्यास? का?
थोडं एक दोन राहिले.
काय राहिले?
एक दोन.
काय काय लिहिलं तू?
मुराश करा ना थोडं एक दोन.
थोडं एक दोन लिहिले. आण तुझी वही बर.
आणि
आण आण दाव मला. तू काय काय लिहिलं? तुला अभ्यास मी आखून दिलेलं ते लिहिलं का सगळं? आ?
होय.
ते आण बरं तुझी फिर वही. ए आणटू, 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 तू शाळेतनं का बरं का आली माघारी? शाळेतनं का आली माघारी? तू शिटी वाजवती. तुझी पाटी कुठं आहे म्हणायची? जपाट यांचा तुला ती काल शिकवलं तर मी किती म्हणी येतं किती काय. आण बरं पाट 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 पाट. थांब, दरवाजा काढू. जा लवकर ये, कान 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 कान.
पप्पा, तिची दप्तर इथं आहे.
हा.
तिचे दप्तर आहे तिथे. पाठ तिकडे टाकते.
ती दरवाजा लाव का म्हणा, ही दरवाजा उघडतोय. दाव कडी लाव. चला तर मला दावायचं. अहो, काय नाही.
दप्तर इथं आहे. पाटी कुठं आहे?
कुठे गेली? कुठे गेली?
मम्मी.
मम्मी नाही.
मम्मी कशाला घेते तुझी पाटी?
पाटी टाकते आळू होती.
तुझी मम्मी कशाला घेते पाटी?
मम्मी पाटी नाही.
जा हुडकून जा.
पप्पा.
तू कुठे ठेवली? हुडकून जा. आकाला माग, आकाला माग, पाटी दे.
55 पर्यंत लिहिले.
जा, आकाला आकाला माग.
55 पर्यंत लिहिले.
जा.
55.
पप्पा, आता कुठे तर आणायची पाठी घेतलेली मुली ना बाबा. गुडीने घेतली होती, मी बघितले.
टाकली खाली.
बापून खाली टाकली. जा हुडकून आणजा, जा जा पळा.
एवढं.
बघू तुझा अभ्यास.
एवढं लिहिलं, एवढं 55 पर्यंत.
नीट धर तिकडं.
55 पर्यंत एक दोन लिहिले.
सोड बरं.
55.
खाली ना खुर्ची ठेवली होती.
बर बर, आणली. ओ आई उ. अक्षर चांगलं काय आहे आका? तुला म्हणलंय ना, अक्षर अक्षर टॉपचं काढायचं. काय तुला आता पहिलीत नाव घालायचं आहे. 3 महिने कमी आहे, 3.5 महिने.
पर्यंत लिहिले.
3.5 महिने तुला 6 वर्षाला कमी येतं, तरी पण तुला पुढच्या 2 महिन्यात शाळेत घालायचं आहे. पहिलीला आहे तू आता. कितवीला?
पहिली.
हा, सरगर गुरुजी शिकवायला इथं.
बाय बाय म्हणते एक खायला.
काय खायला?
आमच्या वर्गात बस की पुन्हा जा म्हणते.
नाही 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 नाही, बालवाडीत बसत नाही म्हणायचं.
कुठली शारदाबाई म्हणत होती का? हा.
होय, तिला आणि बापूला.
नाही नाही, अजिबात बालवाडी ती
मी नको म्हणली.
आणि नको म्हणली.
ती मॅडम चांगलं शिकवत नाही त्या बाई. काय जायच नाही. आपल्या पहिलीच्या वर्गात बसायचं सगळे. बापूला पण पहिलीच्या वर्गात बसवायचं. गुरुजी चांगलं शिकवते. ते ते अंगणवाडीच्या सेविका चांगल्या शिकवत नाही त्या. काय त्यांना काय येत नाही.
ही
ती जुन्या काळात ते त्यांना काय येत नाही. एक दोन शिवाय दुसरं काय येत नाही त्यांना. काय हां, पहिलीच्या वर्गात बसायचं आणि अक्षर सुधारायचं. काय एक दोन पट काढले बघू. कितीपर्यंत काढले? 55, 54, 55. अक्षर सुधारायचं एक दोन सुद्धा. हो, लक्षात आलं तुझ्या? ज्ञपर्यंत काढले का इथं? आता मुळाक्षर, आता क खा क हे सगळं लिहायचं. हो, क खा हो.
क क ख ग.
हां, सगळं लिहायचं.
पप्पा.
14 खडी लिहायची. हो, क का की को को. तो 14 खडी लिहायला सांगितलं, तू लिहिली का?
अजून थोडा आहे.
शाबास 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 शाबास. क का की को को क कै क कम का ख. अक्षर मोना, अक्षर गचाळ आहे तुझं. दोघींचं बिन अक्षर सुधारायचं. काय?
पप्पा.
ट टा टी टू टू. चुकायचं नाही, लिहिलंय बरोबर सगळं, पर चुकायचं नाही हा.
बाबा, मी रोज शुद्ध लेखन लिहू माझं, मग सुधारताय.
तू शुद्ध लेखन लिहायचं रोज एक पान.
मग माझं सुधारतंय अक्षर.
हा, इंग्लिशचं एक लिहायचं, मराठीचं एक लिहायचं. आज सुट्टीत ती मला संध्याकाळी दाखवायचं. काय फिरायचं नाही नुसतं. काय तू पिन अक्षर सुधारायचं, तुम्ही पिन शुद्ध लेखन लिहायचं थोडं थोडं. हो.
मला येत नाही शुद्ध लेखन.
ते बघून लिहायचं हाय असं.
हा.
मी तुम्हाला देतो, कसं लिहायचं सांगतो. हं? बरं का?
अक्षर चांगलं होतं.
हां, अक्षर चांगलं होतंय, चांगलं आहे. दोघीने बिन केले. आता तुम्हाला पुढचं आखून देतो. पुढचं काय असेल ते लिहायचं. हो, आज दिवसभरात अभ्यास करायचा आणि मग खेळायचं. अभ्यास झाला.
पप्पा, मी अभ्यास केला.
हो का? तुम्हाला सांगतो, सकाळचं आणि संध्याकाळचं खेळायचं आणि दुपारचं सुट्टी दिवशी काय करायचं माहिती आहे का? सकाळ संध्याकाळ खेळायचं हिरवाळचं आणि उन्हाचं हॉलमध्ये निवांत बसायचं आणि मी जे अभ्यास दिलेला शाळेतला सरांनी जी ग्रुपवर अभ्यास आलाय ते सगळा पूर्ण करायचा.
हो का? अभ्यास करायचा, पुन्हा खेळायचं.
हां, दुपारचं दिवसभर सुट्टी दिवशी आणि शाळेत ना आले आल्या काय करायचं?
अभ्यास.
अभ्यास करायचा. हातपाय तोंड धुयाचं, अभ्यास करायचा आणि हां, तुला आज लवकर भूक लागली का?
पुन्हा झोपायचं.
बाजारात आणले खाते?
बाजारात आणले.
बसून खा की. कसा गेला?
सर मागं तू, सर मागं. तुला मी काय शिकवलं होतं काल?
मी आंघोळ केली.
तुला मी काय शिकवलंय? हां, मनी ही पाटी तर अशी. हां.
मी शिकवते.
पेन्सिल नाही, पेन्सिलचं लगे काय करा. ही मनी किती आहे?
ही
बोल, बोल नाव तुम्ही. ही मनी किती आहे सांग. एक. मोठ्यानं म्हण. येते येते, बोल. हां, मोठ्यानं म्हण. एक म्हण. इकडं बघ. आणो, ही मनी किती आहे म्हण. किती आहे? किती आहे?
मागाशी म्हणलेली.
किती आहे? ही पाटी अशी धरायची पाटी.
ही पण अशी, ती पण.
हो, ही अशी धर की. हां, ही किती मनी किती आहे ही? हो, ही एक, दोन मन. एक मन, एक आणो, एक मन. म्हण की. का शिकत नाही तू? लिंबू टिंबू आहे, नुसती पाटी घेऊन फिरती का?
नसा असं असं करायला.
त्याच्यावर पाय नेऊ नको, त्याच्यावर पाय ठेवू नको. खाली पाय खाली सोड, पाय खाली सोड.
पप्पा, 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 मी आंघोळ केलं, मी सगळं लिहू.
पाय खाली सोड. हा, काय म्हणले?
आंघोळ केलं, मी सगळं लिहू.
तू आंघोळ केली का मोना? तू केली का? आंघोळ्या करायच्या आणि तुम्हाला जे मी आता अभ्यास देतोय ती पूर्ण करायचा.
शिलेला आंघोळ केला लिहिते.
हां.
पप्पा, आम्हाला डोकं धुवायचं.
हां, तू इकडे ये. तुला शाळेत काय काय सांगितलं?
काय म्हणते ती कविता लिहायला लावली होती माय मराठी.
लिहिली का? अजून काय काय सांगितलं?
एवढंच.
इंग्लिशचं वगैरे काय अजून?
इंग्लिशचं दिलं होतं.
लिहिलं का? कधी करणार आहे?
आता.
करायचं आज पूर्णच करायचं. सोमवारी उद्या लवकर शाळा जात आहे. एकतर शाळा लांब आहे, टायमिंग होत नाही, त्यामुळं जेवढं होतं आहे तेवढं फास्ट लवकर आधीच करायचं. हं? हं. आणि काय बरं, काय लक्षात आलं होतं माझ्या? हां, शाळेचा ग्रुप आहे का? सरांना विचारलं का?
हा, या नंबर द्यायला लागतोय मम्मीचा किंवा पप्पाचा.
हां, माझा नंबर दे. हं? माझा नंबर सांगा नाही, पप्पाचा आमचा नंबर ॲड करा म्हणायचं. काय जावा उरका. दात हे घासले ना सगळं? दात हे घासले ना सगळं? हां, म्हणून घासले का? मग घासा की सगळ्यांना.
मी घासलं.
घासलं का? तू नाही घासलं अजून? घास भर लवकर, जा बरं शाने. आणो, तू दात घासलं का?
घासतच नाही ते. घासायच्या आधी खाते ते.
खाती. हा, मग तिकडून जा. आतली लाव कडी. जा का जा, कडी लावून ये पळ.
ठीक आहे.
हा, कडी लावा आतली, हा. तुम्हाला काय काय पडलंय मला सांगायचं, पर शाळा एक
टीचर म्हणते त्या, तुम्हाला काय येत
असलं तर आम्हाला विचारायचं, आम्ही तुम्हाला सांगतो.
हा.
समजू.
तुम्हाला काय कमी पडलं तर मला विचारायचं. काय लागेल ती होई पेर मी आणून देतो तुम्हाला सगळ्यासनी. औ पर अभ्यास चांगला करायचा काय.